हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही? छान आहात ना? नेहमी असेच छान राहा, नेहमी हसत राहा. मी Manisha kulkarni तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते आपल्या चॅनलवरती. तर आज आहे प्रदोष आणि आज आहे आज असतो मला महादेवाचा उपवास. तर मला नाही का असं उ- उपवासाची उसळ वगैरे खाऊन खरंच खूप कंटाळा आला आणि शाप म्हणजे मला भगर खूप आवडते, भगर आणि आमटी, पण ती काही प्रदोषला वगैरे चालत नाही. तर म्हटलं चला आज काहीतरी मग छान थालीपीठ वगैरे करूया. तर म्हटलं चला तुमच्यासोबत थालीपीठाची रेसिपी वगैरे शेअर करते, कारण की आजकाल रोज कोणालाही असो साबुदाणा वगैरे खाऊन खरंच खूप कंटाळा येतो, नाही खावं वाटत साबुदाणा वगैरे. तर मग मी आज साबुदाणा आणि शिंगाड्याच्या पिठापासून छान थालीपीठ थालीपीठाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर पूर्ण Vlog माझ्यासोबत नक्की कंटिन्यू करा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सोबतच सबस्क्राईब पण करा आणि मला असंच खूप सारं तुमचं प्रेम द्या आणि माझ्यासोबत पूर्ण Vlog कंटिन्यू करा. तर इथे तुम्ही बघू शकता मी नाही का दोन असे छोटे साईजचे बटाटे घेतले होते आणि ते उकडून घेतले काही थोड्या वेळापूर्वीच. तर इथे तुम्ही बघू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मी हे दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आणि छान त्याचे साल वगैरे काढून घेतले आणि यातला एक पीस रिया रियांशला दिला खायला, कारण की त्यांना ब आता मी करते रेसिपीला स्टार्ट. भिजू घातला होता शा साबुदाणा आणि छान भिजला गेला आहे. तुम्ही हे बघा इथे बघू शकता का. आणि यामध्ये हा उकडलेला बटाटा छान मिक्स करायचा, म्हणजे दोन्ही पण असं छान एकजीव झालं पाहिजे. आणि मग नंतर यामध्ये आपण टाकणार आहोत शिंगाड्याचं पीठ, जे तुम्हाला कुठेही किराणा दुकानामध्ये वगैरे सहजरित्या उपलब्ध होईल. तर खूप छान असं शिंगाड्याचं पीठ हे आरोग्यासाठी. मी तर नेहमी रिया रियांशला शिंगाड्या शिंगाड्याचं पीठ आणि बटाटा आणि साबुदाण्याचे वडे वगैरे पण देत असते. खूप छान आवडीनं वगैरे खातात ते. तर मग असे, कारण की साबुदाणा खाऊन खाऊन पण खूप कंटाळा येतो आपल्याला. तर इथे तुम्ही बघू शकता छान पण. माझ्या ह्याच्यात थोडासा बटाटा कमी झाला कारण की रिया रियांशला दिले. आता हा जो आता हा जो एवढा साबुदाणा दिसतोय तुम्हाला, हा एवढा साबुदाणा मी राहू देते, कारण की बटाटा थोडासा कमी व्हायला नको, कारण की मग ते साबुदाणा जास्त आणि बटाट्याचं थोडंसं म्हणजे ते व्यवस्थित नाही लागत, त्याच्यामुळे मग हा एवढा जो शा साबुदाणा आहे तो मी राहू देते आणि एवढंच जेवढे आहे तेवढं तुम्हाला मी करून दाखवते. तर हे बघा, हे आहे शिंगाड्याचं पीठ आणि हे एकशे वीस रुपयाला मिळतं, पण खरंच खूप छान लागतं हे. म्हणजे थालीपीठ उ म्हणजे बटाट्याचे वडे वगैरे, तर मग मस्त होतं त्याने. तर यामध्ये मी थोडंसं शिंगाड्याचं पीठ वगैरे टाकून म्हणजे टाकलं यामध्ये थोडंसं शिंगाड्याचं पीठ. आणि आता मी थोडंसं टाकते लाल तिखट. तुमच्या आवडीनुसार तुम्ही हिरवी मिरची आणि आलं आलं आल्याची पण पेस्ट टाकू शकता. तर मला आलं आणि मिरचीची पेस्ट नाही आवडत, त्याच्यामुळे मग मी छान लाल तिखटच टाकते. तर मी इथे अर्धा चमचा लाल तिखट टाकलं. हे की जास्त तिखट नाही आहे असं नाही, सॉरी. आणि यामध्ये टाकायचं मीठ आणि यामध्ये थोडंसं टाकायचं शेंगदाण्याचं कूट, म्हणजे खूप छान लागतं. तर मी आता यामध्ये टाकते थोडंसं शेंगदाण्याचं कूट. बघू शकता कर एवढा कूट टाकते मी शेंगदाण्याचा. आणि छान परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं सर्व. याला काही पाण्याची वगैरे गरज पडत नाही. आणि आता हे आपण छान तव्यावर लावणार आहोत. तुम्हाला जेव्हा हे करावंसं वाटलं दुपारच्या वेळेत किंवा मग एखाद्या वेळेस उपवास वगैरे असला तर तुम्ही हे करू शकता नक्की. खूपच छान लागतं. याचे वडे पण खूप छान लागतात. आम्ही तर उसळ न खाता म्हणजे असं याचं थालीपीठ किंवा मग वडेच खातो, कारण की खूप छान लागतं. तुम्ही इथे बघू शकता हे छान असं मिश्रण तयार झालेलं आहे आपलं. तर इथे तुम्ही बघू शकता आता हे आणि इथे छान मी असं हे मेन कापडाच्या साहाय्याने छान याच्यावर थालीपीठ थापून मग नंतर छान तव्यावर हे करणार आहे. तर तुम्हाला मी दाखवतेच. तवा गरम झालेला आहे आणि छान सगळीकडून तेल लावून घेतलं तव्याला. आता आपण याच्यावर थालीपीठ वगैरे थापूया. हे बघा. आणि परत तुम्हाला जसं छोटं वगैरे लागलं किंवा मग अजून थोडंसं वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. पण थालीपीठ कसं असं छोटंसं आणि जाडच छान लागतं. आणि मला काही असं जसं क्रिस्पी वगैरे नाही आवडत, त्याच्यामुळे मग मी असं एवढंच ह्याच आकाराचे ठेवणार आहे. तर ते तुम्ही बघू शकता आपण आता अशी छान त्याला होल पाडून घेऊया.
आता हे आपण छान तव्यावर टाकून घेऊया. तर आता आपण हे छान असं तव्यावर, हे पहा किती अल्लादी निघालं, हे बघा इथे तुम्ही हे छान असं तव्यावर टाकून द्यायचं. आणि आता छान वरतून असं तेल सोडायचं याच्यावरती. आणि आता हे छान खालून छान लाल वगैरे होईपर्यंत छान भाजून घ्यायचं. गॅस छोटाच आहे माझा आणि थोडंसं असं खरपूस होईपर्यंत भाजून घेते का घेते कारण की याला थोडेसे खरपूस आवडतात, त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी हे करते. तर आता आपण हे थालीपीठ छान ठेवूया. परत थोडंसं कडेनं तेल सोडूया. आणि छान थोडासा मोठा गॅस करूया. आणि आता छान हळूहळू हळूहळू करून उलटूया. तर इथे तुम्ही बघू शकता, बघा किती छान असा रंग आलेला आहे लाल. आणि आता हे छान खालच्या साईडने पण छान असंच लाल होईपर्यंत छान भाजून घ्यायचं. यासोबत तुम्ही दही आणि किंवा मग शेंगदाण्याची चटणी पण खाऊ शकता, पण माझ्याकडे आता सध्या दही अवेलेबल नाही आहे, त्याच्यामुळे मग मी फक्त थालीपीठ आणि असं हेच खाणार आहे, फक्त थालीपीठ वगैरे. तर बघा खूप छान होतं ते थालीपीठ. हे बघा खालच्या साईडने पण तुम्ही इथे बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे. तरी पण अजून छान मिनटं झाले, दोन मिनटं होऊ द्यायची अजून हे. हे आपलं दुसरं थालीपीठ तयार आहे आणि यामध्ये अजून निदान पाच थालीपीठ आरामशीर होतात. तर मी एक कप शाबुदाणा शाबुदाणा आणि दोन मध्यम आकाराचे बटाटे आणि थोडंसं शेंगाड्याचं पीठ आणि शेंगदाणा शेंगदाण्याचं कूट एवढं सगळं घेतलं होतं. आणि यामध्ये बरोबर पाच थालीपीठ होतात असे छोट्या आकाराचे. तर तर इथे तुम्ही बघू शकता छान माझे हे साबुदाण्याचे गरमागरम तीन थालीपीठ तयार आहेत आणि सोबतच डाळिंब आणि छान अशी आत्ताच बाजारातून आम्ही जांभूळ आणलेले आहेत. तर असे गरमागरम झाले आहे, छान झाले आहे, एकदम चवीला पण मस्त लागतात. तर तुम्ही पण घरी नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.